हरिओम नमस्कार, मी रुपाली, RupaliFashionमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर इथे बघू शकता मी काठपदर साडीतला ब्लाऊज पीस काढलेला आहे आणि इथे मेन मी पेपर कटिंग करून घेतलेले आहे. पेपर कटिंगचा पण आपला व्हिडिओ अपलोड झालेला आहे. चौतीस साईजचा आहे हे पेपर कटिंग. तर इथे मी बघू शकता घडी कशा पद्धतीने मी अस्तरची घातलेली आहे, त्या पद्धतीने तुम्हाला पण अस्तरची घडी घालून घ्यायची आहे आणि घडीची साईड आहे ती प्रेस करून घ्यायची आहे आणि आपले कुठल्या बाजूला घडी ठेवायची आहे. घडीची बाजू नेहमी आपल्याकडे हवी. त्यानंतर इथे बॅक साईड जी आहे ती मी घडी कुठल्या साईडला बॅक साईडला मी कट दिलेला नाही आहे गळ्याचा, तर नुसतं मी इथे आखून दाखवत आहे तुम्हाला. मी फॅशन करणार आहे पाठीमागच्या गळ्याला, त्याच्यामुळे मी तिथे तुम्हाला दाखवलेलं नाही. तर इथे बघू शकता मी पहिल्यांदा आधी ती ठेवून दाखवते तुम्हाला. कधीही नेहमी आपण पॅटर्न कशा पद्धतीने बसते ते बघून घ्यायचं व्यवस्थित. आता तर इथे बघू शकता माझी कटोरी वगैरे परफेक्ट बसलेली आहे. तर मी इथे डबलची जी आपली योगपट्टी असते ती काढणार आहे. तर डबलची योगपट्टी काढता वेळेस काय होतं, पाव इंचानं कधीही नेहमी एक्स्ट्रा काढायची, कारण ज्या वेळेला सिंगलची पट्टी निघते म्हणजे अस्तरच्या ब्लाऊजचं नेहमी काय असतं, कधी कधी सिंगलच्या पट्ट्या निघतात. कापड आपल्याकडं एक्स्ट्रा नसलं किंवा ज्याची तब्येत आहे त्या व्यक्तींना काय होतं बसत नाही पॅटर्न डब्बलचं म्हणजे योगपट्टीचं, तर त्यावेळेला आपल्याला सिंगलची योगपट्टी काढून घ्यायची आहे. आणि इथे मी ज्या पद्धतीने आखत आहे त्या पद्धतीने तुम्ही आखून घ्यायचं आहे. जसं हे भाग ठेवलेले आहेत तसंच परफेक्ट बिना हलता आखून घ्यायचं आहेत. तर चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा. त्यानंतर इथे बघू शकता मी कशा पद्धतीने बाही वगैरे आखलेली आहे, त्याच पद्धतीने तुम्हाला आखून घ्यायचं आहे स्टेप बाय स्टेपमध्ये. तर इथे बघू शकता मी जी कटोरी आहे मेन ती आखून घेतलेली आहे. तर नवीन असताच त्यावेळेला शक्यतो पेपरचा वापर करा, पेपर कटिंगचाच वापर करा, डायरेक्ट कटिंग करायला जाऊ नका, नाहीतर मग प्रॉब्लेम येतात. आम्ही ते शक्यतो पेपरचाच वापर करतो ज्यावेळेला माप मोठा असतं. ज्यावेळेला काय होतं लहान माप असेल तर आपल्याला डायरेक्ट कटिंग करता येतं. तर इथे मी बॅक साईड कटिंग करून घेतलेले आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला आपल्याला तर कापड आपण इकडे तिकडे करता वेळेस हलतं, तर त्यावेळेला तुम्हाला व्यवस्थित करून घ्यायचं आहे. आणि मी इथे बघू शकता एक हात मी डावा जो आहे तो ठेवलेला आहे कपड्यावरती, जेणेकरून काय होतं कापड हलत नाही. तर इथे मी योगपट्टी कापून घेत आहे, साईड पट्टी मी कटिंग केलेली आहे. तर योगपट्टी जशी इथे मी आता उलगडून दाखवत आहे तुम्हाला, योगपट्टी अशा अशी डबलची निघते, तर त्यावेळेला तुमची पिसातली पण अशाच पद्धतीने निघाली पाहिजे, जेणेकरून अस्तर जॉईंट करता वेळेस काही प्रॉब्लेम येत नाही. तर एक सिंगलची आणि एक डबलची असं काही करू नका, काढली तर डबलचीच काढा, नाही तर सिंगलच्या दोन्ही काढा. कापड कमी असल्यानंतर आपल्याला सिंगलच्याच शक्यतो बऱ्या पडतात योगपट्ट्या काढायला. माझ्याकडे हे कापड एक्स्ट्रा आहे म्हणून मी काढलेलं आहे. तुमचं असं काही नाही की निघलच असं, प्रत्येकाची साईज वेगळी असते, माप मोठं असतं, बाह्या लांबड्या असतात, प्रत्येकाच्या साईजनुसार सगळं. तर हे आपलं जे कापड राहिले आहे त्यामध्ये मी पाठीच्या पट्ट्या वगैरे काढणार आहे. तर इथे मी आता मेन जो पीस आहे ते दाखवत आहे तुम्हाला. तर हे दोन्ही साईडला काट आहेत ह्या पिसाला बघू शकता. तर कधीही दोन्ही साईडला काट असले की अशा पद्धतीने उभीमध्ये आपल्याला हे घालायचे आहे, घडी घालायची आहे. तर एका साईडून आपल्याला कधीही लक्षात घ्यायचं, एका साईडून आपल्याला पहिल्यांदा इथे बघू शकता मी दुईकडे पण काटा आहेत ते दाखवत आहे परत एकदा, आणि अशा पद्धतीने घडी घालायची आहे. तर कधी पण लक्षात ठेवायचं, एका साईडला आपल्याला बाही पहिल्यांदा कटिंग करून घ्यायची आहे इथं. तर थोडंसं मी इकडे सरकून घेत आहे तुम्हासनी दिसायसाठी इथे व्यवस्थित. तर व्हिडिओ घेता वेळेस काय होतं की कधी कधी आपल्याला बघावं लागतं की त्यात मी मेन जे कट करत आहे ते दिसतंय का नाही. तर इथे बघू शकता मी थोडासा पीस इकडं तिकडे वडलेला आहे. आधीकरती मी बाहीची बाजू आणि पाठीची बाजू कट केलेली आहे. आणि कटिंग करता वेळेस नेहमी काय होतं, पाव पाव इंचाने आपल्याला कापड एक्स्ट्रलनं सोडायचं असतं पिसाचं मेन जे आहे ते. तर मी ते सोडलेलं आहे, हे लक्षात तुमच्या आलंच असेल. तर मी पहिल्यांदा बाही कट केलेली आहे, बॅक साईड कटिंग केलेले आहे आणि हे जे राहिलेलं कापड आहे त्यामध्ये मी साईड पट्टी, कटोरा, परत आपले योगपट्टी आहे ते कटिंग करून घेणार आहे. तर मी ते स्टेप बाय स्टेप कटिंग करून घेतलेलं आहे, डायरेक्ट ठेवून दाखवलेलं नाही आहे, कारण इथे आपला जो ब्लाऊज पीस आहे तो मोठा आहे, त्याच्यामुळं आईस स्पेस बसू शकतं, काही प्रॉब्लेम येत नाही. पण ज्या वेळेला तुमचं जर ब्लाऊज पीस पण कमी असेल तर त्यावेळेला काय करायचं आहे, आधी ठेवून बघायचं आहे आपलं भाग सगळे बसतात का बघायचं, मगच कटिंग करायचं. तर माझी इथं जी मी बाही कटिंग केली त्याला पण थोडंसं जॉईंट द्यायला लागणार आहे, तर मी इकडून तिकडून त्याला जॉईंट देणार आहे.
कधी कधी काय होतं, आपण तसंच कटिंग करतो आणि मग नंतर काय होतं, जॉईंटचं वगैरे लक्षात येत नाही आणि जॉईंट केल्यानंतर आपल्याला शिवता वेळेस जॉईंटची आठवण होते. तर कधीही लक्षात ठेवा, कधीही पॅटर्न कपडा जो असतो तो लक्षात ठेवायचा, टाकायचा नाही इकडे तिकडे, जोवर ब्लाऊज आपलं तयार होत नाही तोपर्यंत. त्यानंतर इथे योगपट्टी आहे बघा, अशा पद्धतीने मी पसरून ठेवली आहे योगपट्टी. मग अशी घडी घातलेली होती आणि मी कट केली होती. तर अशा पद्धतीने आपल्याला ओपन करून ह्याला डायरेक्टची योगपट्टी म्हणतात, वेगवेगळ्या नाही, एकत्र. तर इथे आपला सगळा पॅटर्न बघू शकता मी कट केलेला आहे स्टेप बाय स्टेपमध्ये.